शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर ठाले पाटील, DCS seeds कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत आसेगाव या गावी आपली एक काकडीचं प्लॉट बघण्यासाठी. तर प्रथमतः मी दादाचा परिचय करून देतो आणि आपण त्यांच्याकडनंच आपल्या काकडीबद्दल विचारू, व्हरायटीबद्दल त्यांना कसं वाटलं तर. हो, रामराम.
राम राम.
आमच्या शेतकरी बांधवांना तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर कुशनाथ कांबळे.
आपलं गाव?
आसेगाव.
तालुका?
तालुका गंगापूर.
जिल्हा?
जिल्हा औरंगाबाद.
जिल्हा औरंगाबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. भाऊ, ही जी आपण काकडी लावलेली आहे ती कोणती लावलेली आहे?
हां,
DCS सीडची?
मिराज सीडची.
DCS सीडची आणि मिराज लावलेली आहे, त्यांच्या तिथे लक्षात नाही आहे. भाऊ, लागवड कधी केली होती आपण?
हां, लागवड 7 जूनला केली होती.
लागवड 7 जूनला केली होती. शेतकरी बांधवांना आपण बघू शकतात 7 जूनला त्यांनी लागवड केली होती. आज जवळपास 26 जून आहेत. आणि हिचा पहिला तोडा किती दिवसात चालता? 35 का 40 दिवसात?
35.
35-40 दिवसामध्ये. आपण जसं शेतकरी बांधवांना सांगतो की तुम्ही आमची जर काकडी लागवड केली तर तुम्हाला 35-40 दिवसामध्ये आमचा तोडा मिळेल, आणि यांना तसं मिळालेलं आहे. बोल, तोडा चालू होऊन आतापर्यंत किती तोडे झाले असतील?
9-10 तोडे झाले.
9 ते 10 तोडे झालेत भाऊंचे. आता पहिल्या तोडा किती कॅरेट निघाले होते सरासरी?
पहिल्या तोड्याला 2 कॅरेट निघले.
2 कॅरेट निघाले होते. आणि आपण 3 पॉकेट लावलेले आहेत नाही?
हां, 4 पॉकेट आहे.
नाही, आपले 3 आहेत, एक दुसऱ्या कंपनीचं एक आहे ना.
हां,
हां, तर भाऊनी आपले 3 पॉकेट लावले. आता सध्या किती किती माल निघतोय तिसऱ्या दिवशी?
तिसऱ्या वर्षी 12-13 कॅरेट निघत आहे.
12-13 कॅरेट निघतंय. बघा शेतकरी बांधवांना आपण बघू शकतो की मागच्या 8 दिवसापासून इतकं खराब वातावरण असताना सुद्धा यांच्या याच्यात 12-13 कॅरेट निघतंय. आणि मालाची शायनिंग जी आहे ती कशी वाटली तुम्हाला?
नंबर 1 आहे आणि इकरीसुद्धा चांगली आहे त्याचीवाली.
हां, शेतकरी बांधवांना तुम्ही बघू शकतात की याच्यावर शायनिंग पण चांगलं आहे, पावडर पण चांगलं आहे आणि काटे सुद्धा चांगले आहे. आणि भाऊच्या म्हणण्यानुसार हे ज्या मार्केटला जात आहेत यांना विक्रीला सुद्धा प्रॉब्लेम येत नाही आहे आणि
लोकांपेक्षा 50 रुपयांनी महाग जाते.
महाग जाते. त्याचं कारण काय सांगतात शेतकरी?
सरळ असल्यामुळे, माल चांगला असल्यामुळे विक्री चांगली चालते.
आणि खाण्यामध्ये कशी आहे?
खाण्याला चविष्ट भारी एकदम.
चविष्ट आणि कुरकुरीत आहे ना?
हा, कुरकुर.
शेतकरी बांधवांना आपण जे गावरान काकडी म्हणतो, आपली जुनी गावरान काकडी, तशी क्रिस्पी काकडी आहे खायला आणि व्हाईटनेस पण चांगला आहे कलर त्याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकतात याच्यामध्ये काटे जास्त असल्यामुळं जे कस्टमर येतात, ग्राहक येतात, ते खूप पहिले हिची पसंती करतात की बा आम्हाला ही काकडी पाहिजे. आणि भाऊनी जसं सांगितलं की तसं 300, सॉरी, आता रेट काय चालू आहे?
आता आम्ही कॅरेट विकतो ते 350.
350 रुपयाला कॅरेट विकतात. तर यांच्या हिशोबाने बाकीचे कॅरेट जात आहे 300 रुपयाच्या आसपास, आपलं जात आहे 350 रुपयात. आता भाऊ मला एक सांगा, याची सेटिंग वगैरे कशी आहे?
साठी मी एकदम नंबर 1 आहे, पण पावसामुळे आमचं म्हणणं आहे अजून माल कमी पडला.
अजून कमी पडला आणि अजून जर माल वाढला असता.
हां हां
शेतकरी बांधवांना आपण बघू शकतो इथं कुठंही जर बघितलं तुम्ही सेटिंग प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पेरेला सेटिंग आहे. इथं बघू शकतात. आता इथं प्रत्येक पानाला सेटिंग, प्रत्येक पेरेला सेटिंग आहे. थोडं एक 4-5-6 दिवस कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे थोडंसं पिवळं.
हां, दुसऱ्या दुसऱ्या कंपनीचं सीड लावलं, त्या सीडापेक्षा हे सीड भारी चांगलं.
आता बघू शेतकरी बांधवांना आपण बाजूला बघू शकतो की त्या कंपनीचं जे बाकीचे ते 5-6 जे लाईन आहेत ते पूर्ण पूर्ण डॅमेज झालेलं आहेत आणि त्याला उत्पन्नसुद्धा निघत नाही आहे. पण आपण यांनी सांगितलं होतं की तुम्ही फोर्सफुली लावा, तुम्हाला काही अडचण आली तर आम्ही बसलेलो आहेत. आणि विशेष म्हणजे यांचं मागची फवारणी घेऊन किती दिवस झाले?
एक 8 दिवस झाले.
8 दिवस झालेले आहेत, तरी इतक्या चांगल्या पद्धतीनं प्लॉट आलेला आहेत. आणि आपली जी काकडी आहे DCS सीडची मिराज, ही हिरव्या काकडीमध्ये खूप जबरदस्त काकडी आहे. शेतकरी बांधवांनो, आपण याची लागवड करू शकता आणि चांगलं उत्पादन घेऊ शकतात. आणि मला एक सांगा, जर 1-2 दिवस फवारणी मागे पुढे झाले तर काही झाडाला काही प्रॉब्लेम
काहीच प्रॉब्लेम नाही, पण पावसामुळे ते पाहिजे तसं वातावरण भेटणार नाही त्याला.
भेटणार नाही. आणि आता जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना तुम्ही काय सांगताल आपण पुढे ही काकडी लावायला पाहिजे की नाही लावायला पाहिजे?
ज्यांनी लावली त्याचा फायदाच होणार आहे आणि फवारणी पण कमी लागते त्याला.
फवारणी पण कमी लागते बाकीच्या तुलनेत,
पण वातावरण चांगलं असलं <clears throat> तर मग उत्पन्न चांगलं नाही.
तर उत्पन्न जास्त मिळतं. तर शेतकरी बांधवांना आपण बघू शकतात की भाऊने सुद्धा सांगितलं की जे शेतकरी बांधव लागवड करतील ते फायदाच करतील. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण जेव्हा हिरवी काकडी लावणार असाल तर आपण 1-2 पॉकेटची लागवड अवश्य करावी. धन्यवाद.
एक दोन नाही, तुम्ही 10 बी पॉकेट लावले तरी फायदाच होणार आहे.
फायदाच होणार ना. ओके, धन्यवाद शेतकरी बांधवांना.